शेवगाव तालुक्यातील वरूर येथे रामधन रामदयाल पलोड यांच्या जुन्या वाड्यात तिजोरी सापडली आहे. गुप्तधनाच्या हव्यासापोटी अनेकदा या वाड्यात अंधश्रद्धेच्या वाटेने गुप्तधन शोधण्याचा प्रयत्न यापूर्वीही झाला होता.
रामधन रामदयाल पल्लोड यांचा वरूर इथं मोठा वाडा आहे. या वाड्यात गुप्तधन आहे याची माहिती वरूर येथील सर्व नागरिकांना आहे. मागील दोन वर्षांपूर्वी हे गुप्तधन काढण्याचा प्रयत्न झाला होता. यावेळी नारळ उदबत्त्या लावून पूजा करून खोदकाम सुरू केलं, परंतु सतर्क नागरिकांमुळे याचा प्रयत्न फसला होता. यानंतर तेथील नागरिकांनी पहारा देण्यास सुरुवात केली, परंतु दोन वर्षांनंतर म्हणजे काल रात्री तिथं खोदकाम केल्यास एक तिजोरी सापडली. ही तिजोरी पल्लोड यांनी काढून आपल्या शेतात नेऊन लावली, परंतु ती खोलण्यात त्यांना अपयश आलं. यावेळी गुप्त खबऱ्यामार्फत पोलिसांना याची माहिती मिळाली असता पोलीस उपनिरीक्षक Babasaheb Chavan, P S I Suhas Hatker, Raju Chavan, Baba Khedkar यांनी चौकशी केली आणि ती तिजोरी पोलीस स्टेशनला आणण्यात आली.
हा, काल दिनांक वीस वीस एक सोळा रोजी रात्री तेवीस वाजता सुमारास गुप्त बातमीदारांनी बातमी दिली होती का असा भगूर वरूर वरूर गावात पडक्यावाड्यात गुप्तधनाची माहिती आहे. तिथे एक ट्रॅक्टरनी ट्रेझरी काढलेली आहे आणि ते पलोड नावाचा माणूस ट्रॅक्टर घेऊन पळून गेला आहे असं समजल्यावर आम्ही पथकासह तिथं गेलो. ते शेतीत ट्रॅक्टरमध्ये ट्रेझरी होती, विथ फक्त ट्रॉलर ट्रेलर होता, त्याला ट्रॅक्टर इंजिन काढून नेलं होता. नंतर पोलिसाच्या पथकाच्या मदतीने ट्रॅक्टर आणून ते ट्रॉली पोलीस स्टेशनला आणलेली आहे. त्याबाबत तहसीलदार शेवगाव यांना माहिती दिलेली आहे. त्यांच्या उपस्थितीत घटनेचा तपास करून म्हणजे ट्रेझरी ओपन करून पंचनामा करून मग पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
ती तिजोरी फोडून त्यात काय निघते आहे याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. नगर मेट्रोसाठी प्रतिनिधी Sandeep Daharde, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.